आमची मैत्रीण पिचड ताई आणि पिचड भाऊ यांचा दोघांचा पण, पिचड ताईंचा
आरती, अजून एक आहे.
पिचड ताईचा 60वा वर्ष आणि त्यांच्या मिस्टरांचा म्हणजे आमचे भाऊजी पिचड भाऊ त्यांचा 65वा वर्ष, असं दोघांचा एकाच दिवशी बर्थडे आलेला आहे.
दोघांनाही वाढदिवसाच्या
खूप खूप शुभेच्छा. आणि उदंड आयुष्य लाभू द्या, अगदी म्हातारा होऊ द्या तुमचा जोडपा असं.
एक
एक वर्ष भारतीनं असंच केलं बाई. सांगतच नाही पोरी.
असू दे ना.
अहो, पण माणूस जरा सावध राहतो.
आमच्या मुलीने तसंच केलं, काय करा, दोन ड्रेस घेऊन आले ना, एक व्हाईट आणि लगेच हे समजायचं.
हो, बोला मॅडम.
म्हणतात, मम्मी तुला तेवढंच आवडतं म्हणून तेच करते आम्ही.
मला पण आता
बंद करा, तिथे सगळं रेकॉर्डिंग होईल.
आज बहिणीचा पण आहे ग बाई.
ए, ते हॅपी बर्थडेचं गाणं तरी लावा.
बोलू ना आपण थोडं. अहो, तुमचा कुठे आहे ते?
ग्रुपवर टाकलाय ना मी.
नाही, हा, पण तुम्ही काढा, माझा तर तिकडे गेले.
ग्रुपवर टाकलाय, प्रत्येकाने मोबाईल मध्ये येईल प्रत्येकाच्या.
काढून ठेवा वाचायला मला.
प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये असेल.
अय, चिमणे, ये का आम्हाला ओवाळायला. चाल. मग केक नाही भेटणार.
हा, बोल ना.
केक देऊ नका.
केक नाही देणार.
बाई ती रुसायची नको.
बाहेर जोडी जाऊ द्या.
कशाने?
गाणं लावा गं, एक बर्थडेचं गाणं टाकलं. ते घ्या.
ए, आरती दिसू द्या इकडून.
आणि मग?
डिअर फ्रेंड आमची.
म्हणून ड्रेसवर आले बघा धावत मी, डिअर फ्रेंड.
मग काय?
दोघांना तुमच्या आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. 60 आणि 65, उदंड आयुष्य लाभू द्या दोघांनाही. म्हातारे व्हा.
मग?
म्हातारे झालो ना आता.
म्हातारे व्हा.
नाही का आता?
अजून म्हातारे, हातामध्ये काठी येऊ द्या.
80-90 वर्षापर्यंत वाढदिवस करायला पाहिजे.
हा, असू द्या. पोरी आहेत ना, काय टेन्शन घेताय?
आहेत ना, काय टेन्शन नाही.
हॅलो, घाबरू नको, टेन्शन नको घेऊ.
काही नाही, आहेत ना, काय टेन्शन घेत.
असं जास्त आपल्याला धाप बीप लागली ना, मग आपण टेन्शन घेतो ना.
टाके टेकसपर्यंत वर जायला पाहिजे.
त्याने अजून धाप लागली.
खाली आहे.
तुमच्या पाठ आहे ना?
ते आपण ज्याचा विचार करू ना तेच आपल्याला लागत का ते कायचाच विचार करू नको.
या इकडे.
हा.
या इकडे, इकडे जा ना, सर्व आतमध्ये या. जा ना ओवाळा.
तेव्हा डॉक्टरकडे जायचं ना तेव्हा गावाला.
हे आमचे मृदंगमणी
हॅलो.
बुरके भाऊ, अर्धे ना तिकडे.
तुळशी काय चालू आहे?
ते काय म्हणतात?
लग्न नाही, जन्माच्या.
हा?
अगं, पिक्चर काकीची वेळ चालू आहे, केक कापायचं चालू, थांबले 5 मिनिटं.
बोला.
हा.
आम्ही त्यांच्या जन्मानिमित्त स्वागत गीत बोलत आहोत.
हा, थांब थांब, पप्पाला म्हणा थांबा इथे, पिक्चर काकीचा बर्थडे चालू आहे का?
काय करते त्या ह्याच्याकडे जाते का?
थांबा आधी जरा स्वागत गीत होऊ दे.
कोणाकडं?
बोला.
बरं, ठीक आहे, ठीक.
अभिनंदन.
अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. शुभ समयाला शुभ घटिकेला भाग लाभले आम्हाला. शुभ समयाला शुभ घटिकेला भाग्य लाभले आम्हाला. सेवेसाठी सादर झालो, सेवेसाठी सादर झालो, करतो थोडे गीत गुंजन, करतो थोडे गीत गुंजन, स्वीकारा आमचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. नीट नेटका प्रपंच करिता कष्ट साधले कितीतरी, नीट नेटका प्रपंच करिता कष्ट साधले कितीतरी, म्हणून आज सुदिन पाहिले, म्हणून आज सुदिन पाहिले, करिता परमेश्वर चिंतन. अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. बंधू भगिनी व्याही मंडळी पै पाहुणे कोणी आला, बंधू भगिनी व्याही मंडळी पै पाहुणे कोणी आला, आनंदाने स्वागत करणे, आनंदाने स्वागत करणे, पाहुणे देते हास्यवदन. अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. माणुसकीच्या जाणीवेतून जपावे सामाजिक बंधन, माणुसकीच्या जाणीवेतून
सामाजिक
सद्वर्तन आणि सदाचार हा आदर्श मोठा जगापुढे, सदवर्तन आणि सदाचार हा आदर्श मोठा जगापुढे. माणुसकीच्या जाणीवेतून, माणुसकीच्या जाणीवेतून जपावे सामाजिक बंधन. अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन स्वीकारा आमचे साठीच्या उंबरठ्याला आहे मोठा इतिहास. साठीच्या उंबरठ्याला आहे मोठा इतिहास. 65च्या उंबरठ्याला आहे मोठा इतिहास. 65च्या उंबरठ्याला आहे मोठा इतिहास. प्रेम जिवाळा आदरातून, प्रेम जिवाळा आदरातून जन्माले गीत सुमन. अभिनंदन अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन स्वीकारा आमचे अभिनंदन.
धन्यवाद.
अभिनंदन.
घ्या.
तो ठेवा वरती तिथं.
थांबा ना.
आमचे अभिनंदन.
कॅन्डल लावायचे.
हा, लावूया एखादी.
लय हौस जीवाची का हो? किती आनंद आहे, आहे की नाही?
याच्यातच उभी कर ना थोडी.
नको, खायला लागते ना.
जरा दोन दोघांना.
दोन दोन घ्या. 60, 65, 70.
दोघांचा एका दिवशी बर्थडे छान आहे.
हे वाढदिवस असे घालायचे.
1 जून, 1 जून.
आपल्याला बोनस आयुष्य भेटलेलं आहे. 60 वर्ष, 65 वर्ष, 70 वर्ष.
कोण म्हणतो मुलगा पाहिजे? आम्हाला सगळ्या भजनामध्ये जेवढे आहोत ना तेवढ्या बहुतेक जणींना मुलीच आहेत.
हो.
आणि आमच्या मुली आमच्या सर्व हाऊस मौज करतात. जो एक मुलगा नाही करणार तेवढ्या आमच्या मुली आमच्या हाऊस मौज करतात. त्याच्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही मुलगा नाहीये. आणि ज्यांना मुलगा नाहीये आमच्या भजनामध्ये त्यांचे पण मुलगे सगळ्या हाऊस मौज करतात की त्यांना वाटत नाही मुली नाही आहेत म्हणून.
बरोबर आहे.
असा आमचा रामकृष्ण हरी भजनी मंडळ आहे.
आमचं भजनी मंडळ खूपच सुंदर आहे.
चला.
सगळे आनंदात सामील होत आहे.
घ्या,
सुरी घ्या पिचड काकी.
पहिलं
काका.
फुका.
का?
नाही.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Pichad.
Happy birthday to you
Pichad काकी आणि पिचड काका.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
बोले ताईंना जायचे का?
पंक्ती उचलून पण हात लावा पहिला.
रामकृष्ण हरी भजनी मंडळाकडून दोघांना खूप खूप शुभेच्छा आणि म्हातारी होऊ द्या.
आमच्या भजनाला
आणि पुढचा वाढदिवस असाच होऊ द्या आणि आम्हाला आनंदाने आम्ही येऊ.
आनंदाने.
आमच्या भजनाला आमच्या बड्डेला आल्याबद्दल, भजन केल्याबद्दल माझ्या मैत्रिणींचे खूप खूप आभार.
मोबाईल वाजायला लागले.
जवळून बोला.
जवळून बोला, जवळून बोला, बोला
नाही अजून नाही, नाही.
आमच्या वाढदिवसाला माझ्या मैत्रिणी भजन केलं, वाढदिवसाला आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते.
आभारी आहोत.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. असा तुमचा अखंड जोडा राहो.